आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुका घेण्याबाबत प्राधिकरणानं विचार करावा, उच्च न्यायालयाचे आदेश. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांनी घेतल्या मनपा अधिकाऱ्यांसमवेत बैठका. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत 438 अर्ज वैध. आणि बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळकेनं मिळविला महाराष्ट्र केसरी किताब. आता घडामोडी विस्तारानं. गेल्या 6 वर्षापासून प्रशासकांच्या नियंत्रणात असलेल्या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकासंदर्भात प्रशासनानं जबाबदारी बजावावी असे स्पष्ट आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. तसेच प्रशासकाच्या नियुक्तीचा कालावधी आता संपला आहे, त्यामुळे सहकार आयुक्तांनी प्रशासकाची गरज आहे का याचा 4 आठवड्यात विचार करून निर्णय घ्यावा, निवडणूक प्राधिकरणाने निवडणुका घेण्याबाबत विचार करावा असं उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. जिल्हा बँकेच्या निवडणूक प्रक्रियेबाबत वेगवेगळ्या याचिकांवर एकत्रित सुनावणी झाली, त्यावेळी हे आदेश देण्यात आले. दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी काल दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शहरी भागातील विविध कामांबाबत महापालिका आयुक्तांसमवेत बैठक घेऊन सुमारे 20 विषयांवर चर्चा केली. यावेळी त्यांनी 3 दिवसाआड पाणीपुरवठा करण्याबाबत आराखडा करावा, जुन्या जलवाहिनी बदलाव्यात, नवीन टाक्यांचा प्रस्ताव द्यावा, झोपडपट्टी भागात अंगणवाड्या सुरू कराव्यात, ड्रेनेजची कामे सुरू करावीत, सुंदरम नगरचा जलतरण तलाव सुरू करावा यासह विविध सूचना आमदार देशमुख यांनी केल्या. यावेळी आयुक्तांनी मागण्या ऐकून घेतल्या आणि या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन आयुक्तांनी त्यांच्या टीमनं दिल्याची माहिती आमदार देशमुख यांनी दिली. सोलापूर शहरातून जाणाऱ्या 2 उड्डाणपुलासाठी 15 मे पर्यंत भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल आणि त्यानंतर निविदा काढण्यात येतील अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. आमदार विजयकुमार देशमुख यांनी काल शहराच्या विकासाचे प्रश्न घेऊन आयुक्त डॉक्टर ओंबासे यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावेळी आयुक्तांनी ही माहिती दिली. तसेच दर आठवड्याला या कामाचा आढावा घेत असल्याचंही त्यांनी सांगितलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी दाखल 388 उमेदवारांचे 438 अर्ज छाननीत वैध तर 41 अर्ज अवैध ठरले.
तसेच माजी सभापती दिलीप माने, माजी उपसभापती सुरेश हसापुरे यांच्या अर्जावर हे दोघेही विकास सोसायटीचे थकबाकीदार असल्यानं त्यांचा अर्ज अवैध ठरवण्याची मागणी करीत हरकत घेण्यात आली. त्यावरही काल सुनावणी पूर्ण झाली. या सुनावणीचा निकाल आणि वैध उमेदवारांची यादी आज जाहीर करण्यात येणार आहे. बाजार समितीच्या 18 जागांसाठी 479 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते, त्याची काल छाननी झाली. उजनी धरण ते सोलापूर पुणे महामार्गालगत दरम्यान 1400 मीटरच्या प्रलंबित समांतर जलवाहिनीच्या कामाला अखेर काल पोलीस बंदोबस्तात राईट टू यूज कायद्याचा वापर करीत सुरुवात झाली. महापालिका प्रशासन, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पथक अशा संयुक्त टीमच्या उपस्थितीत हे काम सुरू झालं. शेतकऱ्यांनी योग्य मोबदल्यासाठी प्रशासनासोबत वादविवाद सुरू केला होता. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना उत्तम निवास व्यवस्था उपलब्ध व्हावी यासाठी मंदिर समितीतर्फे भक्त निवासाची उभारणी करण्यात आली आहे. यासाठी आता संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीनं भक्त निवासात राहण्यासाठी खोलीची नोंदणी करण्याची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. मंदिर समितीच्या संकेतस्थळावर ही नोंदणी करता येणार आहे. आपल्याला आवडते ते नाटक करण्यापेक्षा लोकांना काय आवडते याचा विचार करून नाटके निर्माण केली पाहिजेत. यासाठी प्रायोगिक नाटकाचे आयुष्य वाढले पाहिजे, असं मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे नाट्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक अमोल देशमुख यांनी व्यक्त केलं. जागतिक रंगभूमी दिनाचं औचित्य साधून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सोलापूर शाखेतर्फे आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक देशमुख बोलत होते. सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर अवैध दारू व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, त्याला आळा घालावा या मागणीसाठी काल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयासमोर काल निदर्शने करण्यात आली. जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शने झाली. सोलापूर जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायत हा पुरस्कार दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गावाला देण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सरपंच स्वाती माने यांनी हा पुरस्कार स्वीकारला. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर महानगरपालिकेनं मार्च अखेर 229 कोटी 23 लाख रुपयांचा मिळकत कर वसूल केला. रविवारी रात्री 10 वाजेपर्यंत कर संकलन केंद्र सुरू होतं. रविवारी एकाच दिवसात 1 कोटी 64 लाख रुपयांचा कर भरणा झाला. शनिवार रविवार सुट्टी असूनही कर संकलन केंद्रे सुरू होती. कर्जत शहरात झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत माढा तालुक्यातील बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळकेनं महाराष्ट्र केसरी हा किताब मिळविला. कुस्ती स्पर्धेच्या अंतिम सामन्यात शेळकेनं मुंबईच्या पृथ्वीराज पाटील याचा पराभव केला. अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ आणि आमदार रोहित पवार मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं ही कुस्ती स्पर्धा झाली. मिशन लक्षवेध या महत्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्रात करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या क्रीडा आणि युवक सेवा खात्यानं घेतला आहे. यासाठी राज्यातील उत्तम खेळाडू निर्माण करणाऱ्या 12 क्रीडा प्रकारांच्या खाजगी आणि नोंदणीकृत अकादमींना आर्थिक सहाय्य देऊन त्या संस्थांचं सक्षमीकरण करण्यात येणार आहे. या अकादमींना गुणांकनानुसार 30, 20 आणि 10 लाख रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी गॅस कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात 41 रुपयांनी कपात केली आहे. काव्यप्रेमी शिक्षक मंचतर्फे सोलापूर जिल्हा शाखेतर्फे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कवी संमेलन झालं. आरटीई अर्थात राईट टू एज्युकेशन कायद्याअंतर्गत पहिल्या प्रतीक्षा यादीतील निवड झालेल्या 442 पैकी 222 बालकांनी प्रवेश घेतला आहे. पंढरपूर शहर परिसरात काल रात्री 8:45च्या सुमारास अवकाळी पावसानं हजेरी लावली. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 40.1 दशांश, किमान तापमान 26. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुका घेण्याबाबत प्राधिकरणानं विचार करावा, उच्च न्यायालयाचे आदेश. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांनी घेतल्या मनपा अधिकाऱ्यांसमवेत बैठका. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत 438 अर्ज वैध आणि बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळकेनं मिळविला महाराष्ट्र केसरी किताब. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.